नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणाऱ्या तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील भव्य ओपन बैलगाडा शर्यतीसाठी आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्र किंग सप्तहिंद केसरी bakasur सज्ज झालेला आहे. bakasur येत असलेल्या या भव्य ओपन मैदानाचे खूप महत्त्व आहे. जुने पारंपरिक आणि रितसर चालणारे या तरडोली मैदानाचे बक्षिसाचे स्वरूप असे आहे. प्रथम क्रमांकासाठी two wheeler H F deluxe गाडी आणि मानाची ढाल. द्वितीय क्रमांकासाठी two wheeler H F deluxe गाडी आणि मानाची ढाल. तृतीय क्रमांकासाठी रोख रक्कम एक्केचाळीस हजार. चौथ्या क्रमांकासाठी रोख रक्कम एकतीस हजार रुपये. पाचव्या क्रमांकासाठी रोख रक्कम एकवीस हजार रुपये आणि सहाव्या क्रमांकासाठी रोख रक्कम अकरा हजार रुपये. आणि अशा या भव्य दिव्य ओपन मैदानासाठी पुन्हा एकदा आज bakasur सज्ज झालेला आहे. आजच्या मैदानात बकासूरचा पैरा कोणाबरं या सर्वांना पडलेल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तरडोली येथील मैदानाची नवीन अपडेट लवकरच आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.